मंडळी, नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात एका धार्मिक कार्यक्रमात प्रवचन करताना नगर जिल्ह्यातील सरला बेटाचे महंत मठाधिपती रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावणारं एक वक्तव्य केलं आणि राज्यभर त्याचे पडसाद उमटले. mahant ramgiri यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या संबंधी आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला. त्यावरून मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली. नाशिक, छत्रपती संभाजीनगर नंतर नगर जिल्ह्यातही मुस्लिमांनी त्या वक्तव्याविरोधात आंदोलन केलं. ठिकठिकाणी शेकडो मुस्लिमांनी रस्त्यावर येत रास्ता रोको केला. त्यानंतर आता mahant ramgiri maharaj यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री eknath shinde एकाच व्यासपीठावर एकत्र दिसले. त्यामुळे नागरिकांकडून आणखीनच रोष व्यक्त होत आहे. म्हणूनच नेमकं mahant ramgiri maharaj यांनी काय वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आणि mahant ramgiri maharaj मुख्यमंत्र्यांना का भेटले हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात एका धार्मिक कार्यक्रमात mahant ramgiri maharaj प्रवचन करत होते. त्या दरम्यान मोहम्मद पैगंबर यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यात लोक रस्त्यावर उतरले. यावेळी या आंदोलकांनी रामगिरी महाराज यांच्या अटकेची मागणी केली होती. तसेच काही ठिकाणी दगडफेकीच्याही घटना घडल्या आहेत. त्यामुळे हे प्रकरण महाराष्ट्रात चांगलंच गाजत होतं. रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर येथे एका समुदायाकडून शहरातील सिटी चौक पोलीस ठाणे येथे रामगिरी महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी समुदायातील लोक मोठ्या संख्येनं पोलीस ठाण्यात समोर जमा झाले होते. त्यानंतर नाशिक आणि नगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. एकूणच रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी ठिकठिकाणच्या पोलीस ठाण्याबाहेर शेकडो नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. या संतापाची दखल घेत महाराजांविरोधात येवल्यात एक, वैजापूरमध्ये एक तर नगर जिल्ह्यात तीन असे एकूण पाच गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं की आज सरला बेट येथील mahant ramgiri महाराजांचा मोहम्मद पैगंबरांविषयी बोलतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तरी सदरचा व्हिडिओ हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नसून इतर ठिकाणचा आहे. तरी त्याबाबत मुस्लिम समाजाकडून प्राप्त निवेदनावरून पोलीस कायदेशीर कारवाई करत आहेत. सदरचा व्हिडिओ कोणी समाज माध्यमांवर प्रसारित करू नये, तसेच त्याबाबत अफवा पसरू नये. ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आहे त्यांनी तो तात्काळ डिलीट करावा. सदर व्हिडिओ जो प्रसारित करेल त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी नागरिकांनी कोणत्याही अफवा पसरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असं छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे.
पण छत्रपती संभाजीनगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर महंत रामगिरी महाराज यांनी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. बांगलादेशात जो प्रकार घडला, आज कोट्यवधी हिंदूंवर अत्याचार सुरू आहे. आमच्याकडे तर एक अशी बातमी आली आहे की बांगलादेशात एका हिंदू महिलेवर तब्बल तीस जणांनी अत्याचार केला. कोटी दीड कोटी लोक भारताच्या सीमेवर उभे आहेत की आम्हाला भारतात आश्रय द्या. त्यामुळे आम्ही प्रतिक्रिया देताना सांगितलं की हिंदूंनी सुद्धा मजबूत राहायला हवं. बांगलादेशात जे घडलं ते उद्या आपल्या इथे घडायला नको. अन्याय करणारा जसा अपराधी असतो तसा सहन करणारा देखील अपराधी असतो. त्यामुळे आपण अन्यायाला प्रतिकार केला पाहिजे. आपला धर्म आणि संस्कृती शांततेच्या मार्गाने चालले आहेत, पण कुणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळेला आपण सुद्धा प्रत्युत्तर देण्याची तयारी ठेवावी. या दृष्टिकोनातून आम्ही जे काही बोललो ते बोललो आहोत. आमचा उद्देश हाच आहे, हिंदूंनी मजबूत आणि संघटित राहावं. असंघटितपणामुळे आजपर्यंत फायदा घेतला गेलाय. जे असेल ते असेल, गुन्हा दाखल झाला असेल, नोटीस येईल तेव्हा बघू, अशी प्रतिक्रिया mahant ramgiri maharaj यांनी दिली आहे. पण दरम्यान या सगळ्या घडामोडी एकीकडे घडत असताना मुख्यमंत्री eknath shinde आणि mahant ramgiri maharaj एकाच मंचावर आलेले बघायला मिळाले. विशेष म्हणजे या मंचावर भाजपचे संकटमोचक नेते गिरीश महाजन, माजी खासदार सुजय विखे पाटील देखील मंचावर उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे, सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे देखील यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री eknath shinde हे सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आले होते. eknath shinde यांचा हा नियोजित दौरा होता. विशेष म्हणजे रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाल्यानंतरही मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांची भेट घेतली असून ते एकाच व्यासपीठावर दिसून आले आहेत. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. mahant ramgiri यांच्या हरिनाम सप्ताहाला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले की दर दिवशी लाखो भाविक इथे येतात. आम्हाला सभा घ्यायची असेल तर काय काय करावं लागतं, पण इथे लोक स्वतःहून येतात. यावर्षी आषाढीला पंचवीस लाख लोक आले होते. वारकरी संप्रदायाची ताकद गावागावात आहे, त्यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराज करतात. इथे देवाचा वास आहे म्हणून लोक इथे बसतात. इथे कडक ऊन आहे तरी तुम्ही इथे बसला आहात. ऊन वारा पावसाची पर्वा न करता इथं लोक हजर राहतात. आनंद दिघे हा सप्ताह कधी चुकवत नव्हते. देवाच्या नामस्मरणात लोक तल्लीन होतात असे त्यांनी म्हटलं. ते पुढे म्हणाले की हरिनाम सप्ताहात सहभागी झालेले आपण सर्व माझ्यासाठी विठ्ठल आहात, म्हणून तुमच्या दर्शनासाठी आलो आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा मुख्यमंत्री होतो. यावेळी आषाढी आली, तिथली परिस्थिती बघितली, तिथे आठ दिवस आधी गेलो होतो, सर्व सुविधांचा आढावा घेतला. मुख्यमंत्री म्हणून गेलो नाही तरी वारकरी म्हणून गेलो होतो. एकशे सत्याहत्तर वर्षांपूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. सरला बेटने ही परंपरा कायम ठेवली आहे. रामगिरी महाराज यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो असं त्यांनी म्हटलं.
त्याचबरोबर राज्यात संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही. राज्यातील संत परंपरा मोठी आहे, संतांच्या आशीर्वादानं राज्य चालू आहे, त्यामुळे या महाराष्ट्रात संतांच्या केसाला कोणी हात लावण्याची हिंमत करणार नाही, असंही पुढे eknath shinde म्हणाले. पण मंडळी, वादग्रस्त वक्तव्य करणारे हे रामगिरी महाराज नेमके आहेत कोण? तर बघा, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्याला खेटून गोदावरी नदी किनाऱ्यावरील सरला बेट या ठिकाणी संत गंगागिरी महाराजांचा मठ आहे. लोकजागृतीच्या उद्देशानं साधारण दीडशे पावणे दोनशे वर्षांपासून दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी अखंड सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या सप्ताहादरम्यान लाखो लोक उपस्थित असतात. गंगागिरी महाराज यांचं निधन झाल्यानंतर कीर्तनाची ही परंपरा त्यांच्या शिष्यांनी पुढे सुरू ठेवली. साधारण पंधरा वर्षांपासून रामगिरी महाराज हे इथे मठाधिपती म्हणून कामकाज पाहत आहेत, तर त्यांचे संबंध महाराष्ट्रभर अनुयायी आहेत. पण आता गुन्हा दाखल झालेल्या रामगिरी महाराजांची eknath shinde यांनी भेट घेतल्यामुळे राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. विरोधकांनी या गोष्टीवरून आता मुख्यमंत्र्यांना धारेवर धरलंय. रामगिरी महाराजांचं विधान दोन धर्मात तेढ निर्माण करणार आहे, मात्र त्यांच्या या विधानाला राज्यकर्त्यांचं समर्थन असेल तर राज्यात दंगली घडवण्याचा सरकारचा डाव आहे, असा हल्लाबोल विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तसेच सत्ता आता आपल्या हातात राहणार नाही या भीतीपोटी राज्यात दंगली घडवण्याची सरकारची मानसिकता आहे, असा आरोप देखील त्यांनी केला आहे. ते नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना वडेट्टीवार म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो याचं भान ठेवलं पाहिजे. भाजपने पोसलेल्या संतांच्या परंपरेवर आता राज्य चालत आहे. दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशी शिकवण कधीच संतांनी दिली नाही. हे संत नव्हे तर भाजपची चमचोगिरी करणारे हे चमको संत आहेत. त्यांच्या विधानाला सत्ताधाऱ्यांचे समर्थन असणे म्हणजे राज्यात दंगली घडवण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिकमध्ये घडलेल्या या घटना सरकार पुरस्कृत आहेत. सर्वेमध्ये त्यांच्या विरोधात वातावरण आहे, त्यामुळे मतांचं विभाजन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. राज्यात अस्थिरता निर्माण करून त्यांना त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. आशिष शेलार हे सोलून काढायची भाषा करतात, ते राजकारणी आहेत की गुंड, याबाबत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. त्याचबरोबर देशामध्ये दंगली घडवणारी शक्तीच रामगिरी महाराज यांच्या पाठीमागे उभी आहे. मात्र मुस्लिम समाजानं त्यांच्या भूलथापांना बळी पडू नये, मुस्लिम समाजानं रस्त्यावर उतरावं हाच या दंगलखोरांचा उद्देश आहे. त्यामुळे मुस्लिम समाजानं त्यांच्या भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या फौजिया खान यांनी केलं आहे. पण एकूणच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करायची आणि धार्मिक मतांचं विभाजन करायचं, हिंदू मुस्लिम धर्मामध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायची आणि वरून अशा गोष्टी करणाऱ्या लोकांना स्वतःच पाठीशी घालायचं, असं काहीसं द्वेष पसरवण्याचं राजकारण महाराष्ट्रात सगळ्या राजकीय पक्षांकडून किंबहुना दोन्ही धर्मातल्या नेत्यांकडून सुरू झालं आहे. विकासाचे, प्रगतीचे मुद्दे निवडणुकीतून कधीच गायब झालेत, त्यामुळे अशा घटना घडत राहणार, राजकारणी याचा फायदा घेणार आणि या सगळ्यात डोकी मात्र आपलीच फुटणार अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे असं अनेक राजकीय विश्लेषक सांगतायत.
पण तुमचं या सगळ्या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.